गरुड भरारी या लेखाचं वाचन मी आता करतोय लेखिका नीला महाबळ गोडबोले सोलापूर अभिवाचन दत्ता सरदेशमुख गरुड भरारी अर्थी कहो प्राचीन भारतात स्वयंवाराची पद्धत होती स्त्री स्वतःच्या अटींवर पारखून आपला जोडीदार निवडत असे सीता द्रौपदी स्वयंवराची आपल्याला माहिती आहेच काळ बदलला पुरुषप्रधान संस्कृती राज्य करू लागली जोडीदाराला निवडायचा अधिकार आता पुरुषाकडं आला प्राणी पक्षी मात्र अजूनही बदललेले नाहीत निसर्गानं त्यांना जे शिकवलं त्यानुसार ते आजही तसंच मार्गक्रमण करतायत प्रजननाच्या काळात आजही बहुतांश प्राणी आणि पक्षी जगतात माद्या आपला नर साथीदार निवडतात गरुडांची ही अतिशय रोचक वरपरीक्षा ऐका श्रोते हो गरुडांचा जेव्हा प्रजननाचा काळ जवळ येतो तेव्हा अनेक नर गरुड मादीभोवती जमा होतात त्यातून बरा दिसणारा नर मादी निवडते आणि त्याला अंतिम निवड प्रक्रियेसाठी अवतण देते परीक्षा सुरू होते मादी स्वतःच्या चोचीत एक काडी धरते आणि आकाशात उंच उंच उडत जाते नरानं तिच्या मागून उडत जायचं पण तिच्यापेक्षा वर जायचं नाही खालच्या पातळीवर राहून सगळं लक्ष मादीवर केंद्रित करायचं मादी केव्हाही तोंडातली काडी खाली टाकते ती काडी नरानं पकडायची ती काडी तो पकडू शकला तर चाचणीच्या पुढच्या पातळीत त्याला प्रवेश नाहीतर तो नापास आता दुसऱ्या पातळीत काडीचा आकार आणि वजन वाढतं बाकी प्रक्रिया तीच पुढच्या प्रत्येक पातळीत काडी मोठी मोठी होत जाते आता काडीचं रूपांतर काठीत होत जातं शेवटच्या पायरीतली काठी साधारण गरुड पिल्लाच्या वजना इतकी असते परीक्षेच्या सगळ्या पातळ्या यशस्वीरित्या उत्तीर्ण होणाऱ्या नाराच्या गळ्यात वरमाला पडते वधूवर आकाशात नृत्य करून आपला विवाह सोहळा पार पडतात सुरक्षित असा उंच वृक्ष शोधून त्याच्यावर घरटं बनतं दोघांच्या सिमतीवर इतर कुणाच्याही आधाराशिवाय त्या सुंदरशा घरट्यात मादीचं बाळणपण होतं फक्त जोडीदाराच्या साथीनं ना मादीचे आईवडील मदतीला असतात ना सासू सासरे मादी अंडी उभवत असते तेव्हा नर अन्न मिळवून आणतो मादीसाठी आणि स्वतःसाठी मी कमावत आहे बरं का मी सांगेन तसंच झालं पाहिजे असला कोणताच अहंकार त्याच्यात नसतो माझं कमावणं बंद झालं माझी अस्मिता आता धोक्यात येईल का असली असुरक्षितता तिच्यात नसते अंड्यातून पिल्लं बाहेर येतात तरीही त्यांचे बाबाच अन्नार्जन करत असतात पिल्लं मोठी होतात पिल्लांची आई अंडी उबवून उबवून स्वतःच उभलेली असते राणी तू कंटाळली असशील ना तुझं पंखभरारी घेण्याचं विसरण्याआधीच मोकळ्या आकाशात मस्त उड्डाण कर खूप उंचावर जा पिल्लांचं उदरभरण करायची जबाबदारी आता तुझी आणि हो आपल्या बछड्यांची अजिबात काळजी करू नकोस त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी आता माझी गरुड असती तिचे पंख झेप घेणं विसरलेले नसतात ती मोकळ्या आकाशात विहरत राहते पिल्लांना आवडणारं त्यांना सशक्त बनवणारं अन्न गोळा करते पण त्या माऊलीचं लक्ष मात्र त्या विस्तीर्ण आकाशातून तिच्या पिल्ल्यांकडंच असतं माझे काळजाचे तुकडे भांडत तर नाहीत ना त्यांना कोणी त्रास तर देत नाही ना त्यांना कुठं दुखत खुपत नाही ना सगळ्याचा ते मातृहृदय कोसांवरून अंदाज घेत असतं पिल्लांच्या पंखात आता जोर आलेला असतो निळ्या शार आकाशात उडण्याची त्यांना घाई झालेली असते घरट्याच्या दाराशी यायचं बाहेर डोकवायचं आणि घाबरून आत पळून जायचं असले त्यांचे उपद्व्याप त्यांची माय प्रेमानं निहाळत असते आणि माझे लेकरू घरट्यातून जमिनीवर पडणार तर नाही ना म्हणून काळजीही करत असते बच्च्यांचे बाबा या वेळात घरट्याच्या खालच्या फांदीवर बसलेले असतात वृक्षाभोवती घिरट्या घालणाऱ्या शत्रूंपासून आपल्या पोरांचं रक्षण करत पण ते तर त्यांना घरट्याच्या शेजारी बसूनही करता आलं असतं मग खालच्या फांदीवर का तर एखाद्या पिल्लानं अवखळपणानं घरट्यातून उडी मारली आणि ते खाली पडायला लागलं तर त्याला झेलण्यासाठी त्याचीही पिल्लांना झेलण्याची पकडण्याची क्षमता आजमावण्यासाठी म्हणून तर त्या आईनं लेकरांना जन्माला घालायच्या आधीच भावी पित्याची घेतलेली ती परीक्षा काड्या पकडता आल्या म्हणजे या पात्राला पिल्लांना झेलता येणार केवढी ही हुशारी ती आकाशात विहर ते उंचावर मी मात्र खालच्या पातळीवर राहायचं इतर पक्षी काय म्हणतील माझ्यावर हसतील माझी प्रतिष्ठा कमी होईल गरुडीणबाई मला कमी लेखायला लागेल माझा अपमान करेल असले नगण्य विकृत विचार नर गरुडाच्या आसपासही फिरकत नाहीत मी फिरून फिरून कष्ट करते आणि हा ठोंब्या नुसतं बसून खातोय असल्या कोत्या विचारांचा त्या गरुडीनबाईंच्या मेंदूत शिरकाव होत नाही त्या दोघांचं एकच लक्ष असतं पिल्लांचं संगोपन आणि संरक्षण ना त्यांना अहंकार असतो ना जगाची फिकीर त्यांना माहीत असतं आपल्या पिल्लांना आपल्या दोघांशिवाय तिसरं कुणीही नाही आहे आपण जन्म दिला आहे तर ते स्वतंत्र होईपर्यंत त्यांना सांभाळण्याची जबाबदारी हे आपलं एकमेव कर्तव्य आहे म्हणूनच ते कर्तव्य ते जगाची फिकीर न करता पार पडतात यात कधी मादी कमीपणा घेते तर कधी नर एकदा का पिल्लं उंच भरारी मारून जगाच्या पसाऱ्यात नाहीशी झाली की मग दोघं आपापल्या विश्वात गायब होतात पण तोपर्यंत दोघांचं फक्त एकच विश्व मिशन बाळोबा गरुडांच्या शहाणपणाची गोष्ट मी काल ऐकली आणि वाटलं गरुडाच्या दसपट मोठा आणि प्रगत मेंदू असणाऱ्या माणसाला हे शहाणपण का बरं येत नाही वंश सातत्याच्या उद्देशानं केलेल्या विवाह नामक प्रक्रियेत होणाऱ्या बाळांपेक्षा पैसा शिक्षण मालमत्ता नातीगोती यांनाच का महत्त्व दिलं जातं नेहमी नरानं मादीपेक्षा जास्त उंचीवर असलं पाहिजे दाणापाणी मिळवण्याची जबाबदारी पुरुषानंच घेतली पाहिजे असं का नरा एवढी उंची गाठण्याचा मादीचा आणि मादीपेक्षा उंच उडण्याचा नराचा अट्टहास कशासाठी कधी मादीनं उंच उडावं तर कधी नरानं दोघंही अहंकारापोटी उंच आकाशात भराऱ्या मारत बसले तर त्या बिचाऱ्या लेकरांना कोण सांभाळणार ती पडायला लागली तर त्यांना कोण झेलणार उभेची गरज असण्याच्या काळात माऊलीच्या ऐवजी कामवाली किंवा पाळणाघरातली मावशी त्यांच्यावर पंखांची पखरण करणार त्या विकत घेतलेल्या उभेनं त्यांचे पंख बळकट होतील मी पडलो तर माझा बाबा मला झेल्याला खाली उभा आहे या खात्रीवर मारलेली पहिली भरारी यशस्वी होईल का अहंकाराच्या युद्धात घरटं सोडून निघून गेलेल्या तथाकथित बाप नामक प्राण्याच्या आठवणींचे कड कर काढत बिचकत बिचकत आकाशातला प्रवेश सुखकर होईल गरुड भरारी या लेखाचं वाचन आत्ताचं आपण ऐकलं लेखिका नीला महाबळ गोडबोले सोलापूर त्यांचा मोबाईल नंबर एट सिक्स झिरो फाईव्ह सिक्स नाईन एट सिक्स नाईन सिक्स ही पोस्ट नंदकेशोर मोळे नाशिक यांच्या सौजन्यानं प्राप्त झाली अभिवाचन दत्ता सरदेशमुख एट थ्री टू नाईन सेवन थ्री झिरो वन एट सिक्स ही गरुड भरारी आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांना जरूर फॉरवर्ड करा